शिरपूर वरवाडे श्री म्हाळसादेवी मंदिर जवळील जाधव परिवारातील कैलासवासी संपत नामदेव माळी यांच्या धर्मपत्नी व रवींद्र संपत माळी, राजेंद्र संपत माळी यांच्या मातोश्री स्वर्गीय ग भा विमलबाई संपत माळी यांच्या उत्तर कार्यानिमित्त कीर्तनाचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 24/11/2024 रोजी रात्री 9 वाजता कीर्तनकार हरिभक्तपरायण कुमारी वैष्णवी दिदी सूर्यवंशी आळंदीकर यांनी आपल्या मधुर वाणीतून भगवंतांची महिमा गायन करत संसाराचे दाखले देत जन्माचे सार्थक करा, जीवनातून कीर्तिरूपी जीवन जगा, आपल्या आईवडिलांचा सांभाळ करा. या कीर्तनात साकवत दहिवद संत सावतामाळी भजनी मंडळ वरवाडे व रतगल्ली वरचेगाव करवंद नाका खंडेराव मंदिर भजनी मंडळांनी व कीर्तनकार जीवराम महाराज कापडणेकर यांनी कीर्तनास साथ दिली. तसेच बाल ब्रह्मचारी महंत सतीशदास भोंगे महाराज व हरिपाठ महिला मंडळ तसेच परिसरातील भक्त, विशेष महिला भक्तांचा सहभाग होता.